नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेले 268 क्विंटल. कमीत कमी दर गेलेला आहे 6700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल. जात आहे AKH4 लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीचा आवक आलेली 18 क्विंटल, कमीत कमी दर आहे 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली आहे फक्त 7 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.